जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या चौपट झाली असून जुन्नर तालुक्यामध्येच तब्बल दोन हजार बिबट्या असल्याचा दावा जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी विधिमंडळामध्ये केला आहे. याबरोबरच बिबट्यांच्या हल्ल्यात देखील वाढ झालेली आहे. बिबट संख्या नियंत्रणात ठेवण्यात वन विभागाला सपशेल असं अपयश आलं असून जुन्नर तालुका अक्षरशः भयभीत झालाय. यातच जुन्नर येथील माणिकडोह येथे बिबट्या निवारा प्रकल्पामध्ये बिबटे ठेवण्यास जागा अपुरी पडत असल्याच्या कारणावरून आता या प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचं काम शासनानं मंजूर केलं आहे. आता या कामाला वेगाने सुरुवात झाली आहे. सीमा भिंत, आर सी सी वाल व आतमध्ये पिंजरा ठेवण्यासाठी पिंजरे बनवण्याचे काम देखील सुरू झाले आहे. या विस्तारित निवारा केंद्रामध्ये राज्यभरातून पकडण्यात आलेले बिबटे या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. या बिबट्यांवर योग्य ते उपचार करून त्यांना पुन्हा त्यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देण्यात येणार आहे. कायमचे जायबंदी झालेले बिबटे तसेच मानवावर हल्ले करणारे बिबटे कायमस्वरूपी या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. या विस्तारीकरण प्रकल्पामुळे बिबट्यांची वाढती संख्या कमी होण्यास कोणतीही शक्यता नाही. दरम्यान या ठिकाणी जलसंपदा विभागाची बरीच मोठी जागा असून यामध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांची पडीक घरं आहेत. सदर परिसर हा उजाड असून या ठिकाणी प्राणी संग्रहालय केल्यास वेगवेगळे वाघ, सिंह, हत्ती, हरणं तसंच विविध प्रकारचे पशुपक्षी पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी होऊन यामध्ये स्थानिकांना रोजगार देखील मिळू शकतो. परंतु यासाठी लोकप्रतिनिधींचा शासनाकडे सततचा पाठपुरावा आवश्यक आहे. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे हे नक्कीच याबाबत दखल घेऊन पाठपुरावा करतील हीच अपेक्षा. JUNNAR TIMES, माणिकडोह, जुन्नर.